गेल्या काही दिवसांपासून सिद्धार्थ प्राणी संग्रहालयातील पिवळी वाघीण समृद्धी ही आजारी होती. तिच्या किडनीचं फंक्शन व्यवस्थित काम करत नसल्याने तिने अन्न सोडलं होतं आणि ती उपचारास देखील प्रतिसाद देत नव्हती. चार दिवसांपासून तिला सलाईनद्वारे पोषक अन्नद्रव्य दिलं जात होतं. शनिवारी म्हणजेच आज पहाटे तिने अखेरचा श्वास घेतला.
वाघांचे आयुष्य सरासरी वीस ते बावीस वर्षांपर्यंत असते. समृद्धी वाघीण ही चौदा वर्षांची होती. तिला चार एप्रिलपासून पालिकेच्या प्राणी संग्रहालयातील दवाखान्यांमध्ये पुढील उपचारासाठी ठेवण्यात आले होते. समृद्धीचे रक्त तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवल्यानंतर त्यात तिच्या किडनी फंक्शन टेस्टमध्ये क्रिएटिनिन आणि ब्लड युरिया यामध्ये वाढ झाल्याचे दिसून आले. रक्ताच्या अहवालानुसार प्राणी संग्रहालय पशुवैद्यक यांच्या मार्गदर्शनाखाली समृद्धी वाघिणीवर प्रतिदिनी उपचार सुरू होते. तिला सलाईन व प्रतिजैविक इंजेक्शन देत आवश्यक उपचार सुरू होते. मात्र ती उपचारास प्रतिसाद देत नव्हती. समृद्धीच्या देखभालीसाठी काळजीवाहक नेमून तिच्यावर चोवीस तास लक्ष ठेवून होते. मात्र तिच्या तब्येतीला सुधारणा होत नसल्याचे दिसून आले. या दरम्यान शनिवारी पहाटे तीन वाजता तिने अखेरचा श्वास घेतला. शनिवारी दुपारी प्राणी संग्रहालयात तिचा अंत्यविधी करण्यात आला.